नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे सह्याद्री द योगी चॅनलवरती. आज आपण कंबरदुखीसाठी दहा मिनिटाचा योगाभ्यास पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहूयात की कंबर का दुखते. तर कंबर दुखण्यामागचे काही मुख्य कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण आहे चुकीचे पोश्चर. तासनतास लॅपटॉपवरती, मोबाईलवरती वाकून बसणे, चुकीच्या पद्धतीने बसणे. दुसरा आहे व्यायामाचा अभाव. पोट व पाठीचे स्नायू कमजोर असल्यास पाठीवरती जास्त ताण पडतो आणि त्यामुळे कंबरदुखी होते. तिसरा आहे वजन उचलणे, जड वस्तू उचलणे. चौथा आहे जास्त वजन वाढल्यानेही कमरेवरती ताण पडतो आणि त्यामुळे कंबरदुखी होते. पुढचं आहे वयानुसार हाडं कमजोर झाल्याने पाठदुखीचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि महिलांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळेही पाठदुखीचा प्रॉब्लेम होतो. पिरियड्समध्ये पाठदुखी त्यामुळेच होत असते. आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे स्ट्रेस, ताण घेणे, एखाद्या गोष्टीबद्दल भीती वाटणे, एन्झायटी, डिप्रेशन यासारख्या गोष्टींमुळेही पाठदुखीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर हे सगळे प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आपण आजच्या योगसत्रामध्ये काही योगासन पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सुखासनात बसायचं आहे, पाठ सरळ ठेवायचे, कम्फर्टेबल नसेल तर टेकून बसायचं आहे. पाठ हे आसन करताना डॉक्टरांच्या सल्ल्याने करावा. सुखासनात बसायचंय, डोळे बंद करायचे, मोठा श्वास घ्यायचा आहे, हळूवार श्वास सोडायचा आहे. परत एकदा श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. रिलॅक्स, सावकाश डोळे उघडायचे आहे. या ठिकाणी पहिलं आसन करूयात, बालासन. त्यासाठी गुडघ्यांवरती यायचंय.
या पद्धतीने श्वास घेत दोन्ही हात वरती घेऊन जायचे, श्वास सोडायचे आणि पुढच्या दिशेने झुकायचे. डोकं खाली मॅटवर टच करायचं आहे. नॉर्मल शा नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. या आसनामुळे पाठीचा तणाव कमी होण्यास मदत होते आणि रिलॅक्स फील होतं. काही वेळ होल्ड करायचा आहे. रिलॅक्स. सावकाश वरती यायचं. दोन्ही हात खाली घ्यायचे, मोठा श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार सोडायचा आहे. एका सिक्वेन्समध्ये आसन करूयात. त्यासाठी पुढचं आसन आहे कॅट अँड काऊ पोज. यासाठी दोन्ही हातांवरती यायचंय आणि दोन्ही गुडघ्यांवरती यायचंय. या पद्धतीने श्वास घेत चिनला वरती उचलायचंय, मान वरती उचलायचे, पाठीला खाली प्रेस करायचंय. श्वास सोडायचा आहे, मान खाली, पाठीला वरच्या दिशेने राऊंड करायचं. कंटिन्यू करूयात पाच वेळा. श्वास घेत वरती जायचंय, श्वास सोडत खाली यायचंय. या आसनामुळे पाठीची लवचिकता वाढते आणि कंबरदुखी कमी होण्यास मदत होते. Last time and relax. सावकाश थांबायचंय. पाठीमागे यायचंय वज्रासनात. नॉर्मल श्वास घेत राहायचंय. सिक्वेन्समध्ये आसन करतो. सिक्वेन्समध्ये आसन करत आहोत, त्यासाठी लगेच पुढच्या आसनांकडे वळूया. पुढचं आसन आहे भुजंगासन. त्यासाठी या पद्धतीने पोटावरती झोपायचंय. दोन्ही हात चेस्टच्या बाजूला, श्वास घ्यायचा आहे आणि हळूच अप्पर बॅकमधून वरती यायचंय. सुरुवातीला परत पूर्ण वरती यायचा प्रयत्न करायचा आहे. कम्फर्टेबल नसेल तर अर्धभुजंगासन घ्यायचंय. ह्या पद्धतीने दोन्ही हातांच्या कोपऱ्यांना खाली टेकवायचंय आणि वरती यायचंय.
होल्ड करायचं आहे काही सेकंद. मेजर पेन होत असेल तर स्किप करायचं आहे आसन. काही सेकंद अजून होल्ड करायचं आहे. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. या आसनामुळे कंबर आणि पाठीचे स्नायू मजबूत होण्यास मदत होते. त्याचबरोबर सायटिका आणि लोअर पेनमध्ये आराम मिळण्यास मदत होते. रिलॅक्स. सावकाश खाली जायचंय. दोन्ही हात समोर, डोकं खाली टेकवायचंय आणि रिलॅक्स करायचं आहे. रिलीज. वरती यायचं, वज्रासनात बसायचं. पुढच्या आसनांकडे वळूया. पुढचं आसन आहे सेतुबंधासन. त्यासाठी दोन्ही पायांना फोल्ड करून सरळ करायचंय. पाठीवरती खाली झोपायचं आहे. दोन्ही पायांना उभं करायचंय. टाचांना जेवढं हिप्सच्या जवळ घेऊन जाता येईल तेवढं घेऊन जायचं आहे. दोन्ही हातांनी अँकल्सला पकडायचं आहे आणि या ठिकाणी आपण अप अँड डाऊन करणार आहोत. ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी होल्ड करायचं आहे, ज्यांना पॉसिबल नसेल त्यांनी दहा वेळा अप अँड डाऊन करायचं आहे. कशा पद्धतीने? अप, वरती यायचंय, डाऊन, खाली जायचंय. कंटिन्यू दहा वेळा करायचं आहे. ज्यांना मेजर पेन होत असेल त्यांनी अप अँड डाऊन करायचं आहे. पॉसिबल असेल तर या स्थितीमध्ये होल्ड करायचं आहे. नॉर्मल श्वास घेत राहायचा आहे. होल्ड, रिलॅक्स. सावकाश खाली. दोन्ही पायांना सरळ करायचं आहे. काही वेळ रिलॅक्स करायचा आहे. या आसनामुळे पाठीच्या स्नायूंना आधार मिळतो आणि रक्ताभिसरण सुधारण्यास मदत होते.
पुढचं आसन करूया. त्यासाठी उठून बसायचं आहे. दोन्ही पाय सरळ करायचे, पाठ सरळ ठेवायची आहे. पश्चिमोत्तनासन करतोय. पाठीचा कणा लवचिक होण्यासाठीचं आसन. श्वास घेत दोन्ही हात वरती, श्वास सोडायचा आहे आणि जेवढं खाली जाता येईल तेवढं जायचं आहे. पॉसिबल नसेल तर गुडघ्यांना बेंड करायचं आहे आणि खाली जायचं आहे. सावकाश गुडघे सरळ करायचे. पॉसिबल असेल तर, नसेल तर त्या स्थितीमध्ये होल्ड करायचं आहे. काही सेकंद होल्ड करूयात. मेजर पेन असेल तर याच स्थितीमध्ये थांबायचंय. अर्ध पश्चिमोत्तनासन. नॉर्मल श्वास घेत राहायचंय. रिलॅक्स. सावकाश वरती यायचंय. पाठीला सरळ करायचंय. मोठा श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार श्वास बाहेर सोडायचा आहे. रिलॅक्स. या आसनानंतर दोन ते पाच मिनिटासाठी शवासन घ्यायचंय. पण आपण या ठिकाणी प्राणायाम करूयात. त्यासाठी सुखासनात बसायचं आहे. डोळे बंद करायचे आहेत. रिलॅक्स बसून राहायचं आहे. विचारांना स्थिर करायचं आहे, रिलॅक्स करायचं आहे, ताण कमी करायचा आहे. या ठिकाणी आपण अनुलोम विलोम प्राणायाम करणार आहोत. त्यासाठी राईट हँडची फर्स्ट आणि सेकंड फिंगरला फोल्ड करायचं आहे. थंब फिंगरने राईट नासिकाला बंद करायचं आहे. लेफ्टनी श्वास घ्यायचा आहे.
होल्ड करायचं आहे, दोन्ही नासिकांना बंद करायचं आहे आणि परत राईट नास्ट्रलनी आणि परत राईट नासिकाने श्वास बाहेर सोडायचा. ज्याने श्वास सोडला त्याने परत घ्यायचा आहे, होल्ड करायचं आहे आणि दुसऱ्या नासिकाने श्वास बाहेर सोडायचा आहे. या पद्धतीने कंटिन्यू करायचं आहे. मन रिलॅक्स होत आहे, शांत होत आहे. लेफ्ट नासिकाने श्वास बाहेर सोडायचा आहे आणि सावकाश थांबायचा आहे. हात खाली घ्यायचा आहे, डोळे बंदच ठेवायचे, नॉर्मल श्वास घेत राहायचा आहे. रिलॅक्स बसायचं आहे. रिलीज. दोन्ही हात नमस्कार मुद्रा, दोन्ही हात रब करायचे, डोळ्यांवर ठेवायचे. सावकाश हात खाली घेत डोळे उघडायचे आहे. या पद्धतीने जर दररोज दहा मिनटं तुम्ही हा योगाभ्यास केला तर पाठीचं दुखणं पूर्णपणे बंद होऊन जाईल. करू शकता. कोणाला काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.